कसे काय मंडळी, तर मंडळी मी आता एस टीत एस टी बसमध्ये आता बसलोय. चला तर मग जाऊया मालवणाक. मालवणात तुमका दाखवते मासे आणि पहिले आधी केस कापतले, नंतर मी जातले लिलावाक. चला तर मग जाऊया. आता एस टीमध्ये आहे, मी तुमका दाखवते सगळा. चला तर मग.
लास्ट सीटवर आहे. कसे काय मंडळी, तर मंडळी तुमका जर खरा सोना बघूचा ना तर आता मी तुमका मासो दाखवते, खरा सोना दाखवते काय असता आता मालवणचा. चला तर मग बघूया खरा सोना. तर मंडळी या त्याआधी मालवणचा समुद्र बघूया. हो बघ समुद्र मंडळी दाखवतोय. चला तर मग बघूया, तुमका आता सांगितलेले ता मालवणचा फेमस. तर मंडळी हे बघा मासे अंत काढतात बोटीसून. आता लिलावा कसं मी तुमका दाखवते, तुम्ही फक्त बघित राहा तुमका काय काय असतं आता.
तर मंडळी हे बघा भरपूर असे आता मासे आता बोटीसून घेऊन जातात डायरेक्ट लिलावाक.
तर मंडळी हे बघा मासे घेऊन जातात.
तुमका आता दाखवते, हे बघा.
हे बघा मंडळी मासे घेऊन जातात लिलावाकडे सगळे. आत्ता जिल्हा इथे सुरुवात हा माशांची. मासे आता लिलावाक ते ह्या करतात, तुमका दाखवते. आता मी लिलाव का तुमका घेऊन जातोय. मंडळी पोचलोय मी लिलावाक. तर मंडळी हे बघा
तर मंडळी हे बघा काय गापतीन काय करता मामा, कोलमी साफ करता. हे बघ सुकटा बघा मस्त पैकी सुकटा.
सुको गोलमो सुकटा बन सगळी मासे दाखवते गोलमो गोलमो.
गिरायक काय कोण नाही, बरी आहे सुकटा बरी आहे. बरा नाही पावसात तरी सोय होईल.
अशी सुरमई कशी कापायला दिली आहे? सातशे आणि चौदाशे. ही चिंगूळ कशी आहे? कोलमी कशी? साडेतीनशेची एक किलो आहात ना. सुरमई कशी? हे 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 कसे? हा तर मंडळी बांगडो
सुरमई का तर ओळख नाही लागले तर आता काय करते, त्याची इज्जत गेल्यासारखी झाली.
बोलो मोठं बांगडा
उचल उचलू नको, उचलू नको, उचलण्यासाठी नाही.
सुरमई किंगफिशर बांगडा मोठं. मंडळी चिंगडा साडेतीनशे रुपये असत, तुमका दाखवते. त्याच्यात मोठं बांगडो पण गावलं. हे बघा चिंगडा.
मंडळी कापतीन बघ, मन लावून कापता. काय माशाची कापा, तुमका काय वाटला? मासे कापूचा डिपार्टमेंट वेगळा असता मंडळी. हा बघा दाखवतोय सगळा. मग मनशात घराकडे कापूची काय गरज ना, थंय तुकडा काढायचे. हे बघा मासे सगळ्या प्रकारचे, हे बघा वडायापासून सगळ्या प्रकारचे मासे होते. राणे पण होते, किती किती मासे होते, खाशात तितके कमी होते. हे बघा ह्या काय गावला, मोठासा गावला. बघा सगळ्या बघा भारी झाला मासे. मासे मासे. हे बघा
कोणी आमच्या
हे शंभराचे हे बघा पाच कोलमी कोलमीच कोलमी मोठं साडेतीनशे लय महाग सांगितले मंडळी. हे बघा गर्दी होती, जाम गर्दी होती लिलावाक पण. सगळे काय गिरायक काय कोण ना, दोघाच फक्त कोंबडे मारून होते मंडळी. बघा तुमका दाखवतोय.
बोला बाय.